वेदवतीची कथा. माता सीतेच्या जन्माची पूर्ण कथा कदाचितच काही जणांना माहीत असेल. वेदवतीची कथा ऐकल्यानंतर आपल्याला रामायण आणि सीता मातेच्या जन्माची कथा याचा अधिक उलगडा होईल. वेदवतीची कथा म्हणजे स्वाभिमान, कठोर तप, अपार भक्ती इत्यादींचा संगम. त्रिलोक विजेता रावणाच्या दुष्टेचा दंड वेदवतीने त्याला दिला होता. बृहस्पतीचे पुत्र कुशध्वज ऋषी आणि त्यांची पत्नी मालावती यांच्या घरी एक दिव्य कन्या जन्माला आली. जन्माला येताच तिने ध्यानात बसून वेदमंत्रांचा पाठ केला, म्हणून तिचे नाव वेदवती ठेवण्यात आले. अतिशय रूपवान असण्यासोबतच वेदवती प्रचंड ज्ञानी आणि तपस्वी स्त्री होती. तिच्यासोबत विवाह करण्याची इच्छा राजा, ऋषी, असुर, देव या साऱ्यांनाच होती, परंतु कुशध्वज ऋषींनी साऱ्यांना नकार दिला. त्यांनी म्हटले की वेदवतीसाठी भगवान विष्णूंसारखा पती ते शोधत आहेत. त्यावर वेदवती म्हणाली की भगवान विष्णूंसारखा का, भगवान विष्णूच का नाहीत? तेव्हा तरुण वयातच भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी तिने घोर तपश्चर्या सुरू केली. त्यासाठी ती पुष्कर तीर्थातील वनामध्ये राहू लागली. कितीतरी दिवस, महिने कंदमुळे खाऊन तिने कठीण तप सुरूच ठेवले. इकडे कुशध्वज ऋषींकडे वेदवतीच्या विवाहाचा प्रस्ताव घेऊन अनेक जण येत होते, परंतु ते त्या साऱ्यांनाच विनम्रतेने परत पाठवत होते. एक दिवस दैत्यराज शंभू सुद्धा तिथे आले आणि त्यांनी वेदवतीला मागणी घातली. कुशध्वज ऋषींनी त्यांना सुद्धा समजावले की वेदवतीचे पती होण्याचे सौभाग्य केवळ भगवान विष्णूंनाच मिळाले आहे. हे ऐकून दैत्यराज क्रोधित झाला, परंतु त्याला कुशध्वज ऋषींचा योग महिमा माहीत होता. त्यांच्या शापाच्या भीतीने त्यांनी क्रोध आवरला. मात्र ऋषी निद्रावस्थेत असताना त्याने कूटनीतीने त्यांची हत्या केली. मालावती हे पाहून खूप शोक करू लागल्या. त्यांनी आपल्या पतीचे मस्तक हातात घेतले व त्यांच्या चितेसोबत सती गेल्या. हे वेदवतीला माहीत झाल्यावर तिला दुःख झाले, मात्र तिने तपश्चर्येत खंड पडू दिला नाही. अधिक जोमाने ती तप करू लागली आणि एक दिवस आकाशवाणी झाली की, हे वेदवती, तू जे घोर तप केले आहेस ते या सृष्टीत कोणाला जमेल का यात शंकाच आहे. तुझ्या तपश्चर्येचे फळ म्हणून भगवान विष्णू पुढील जन्मात तुझ्यासोबत विवाह करतील. परंतु ह्याने वेदवतीला काही विशेष आनंद झाला नाही. ती आता पुष्करमधून गंधमादन पर्वतावर गेली व अधिक कठीण तप सुरू केले. तिथे एका कुटीत ती राहू लागली. एक दिवस आकाशमार्गे आपल्या विमानातून जाणाऱ्या रावणाने वेदवतीला पाहिले. रावण तिच्या आश्रमाजवळ पोहोचला. वेदवतीने रावणाला नमस्कार केला, त्याचे आतिथ्य केले.
रावणाने तिच्याबद्दल विचारले असता तिने त्याला आपली ओळख व या तपाचे कारण सांगितले. दुष्ट रावण तिला म्हणाला की तुझ्यासारख्या सुंदरीने इथे राहून तप करत राहण्यापेक्षा माझ्यासोबत विवाह करून राजमहालात आनंदाने राहावे. वेदवतीने हा प्रस्ताव विनम्रपूर्व नाकारला, परंतु गर्विष्ठ रावण म्हणाला की त्रिलोक विजेता रावणाला नकार देण्याची हिंमत कोणामध्येच नाही. माझ्यासमोर तुझे विष्णू कोण आहेत? त्यावर वेदवती म्हणाली की बुद्धिमान असूनही भगवान विष्णूंचा अपमान करेल असा तिन्ही लोकात कोण असेल? यावर क्रोधित झालेल्या रावणाने वेदवतीचे केस धरून तिला प्राप्त करण्याचा प्रयत्न केला. वेदवतीने स्वतःचे केस कापून टाकले आणि लगेचच एक दिव्य अग्नी प्रगट केला. त्या अग्नीला पार करणे रावणाला शक्य नव्हते. वेदवती म्हणाली, हे रावणा, तू मला स्पर्श करून अपवित्र करण्याचा प्रयत्न केलास. तुझ्यामुळे माझी तपस्या भंग झाली आणि म्हणून माझी जगण्याची इच्छा नाही. तुला शाप देऊन माझे तपस्येची शक्ती मला कमी करायची नाही, परंतु पुढच्या जन्मी तुझ्या मृत्यूचे कारण मीच होईन. असे म्हणून वेदवतीने त्या अग्नीत प्रवेश केला. तिचा पुढचा जन्म कमळाच्या फुलातून झाला. मायावी रावणाने त्या नवजात कन्येचे अपहरण केले व तिला लंकेस आणले. मात्र लंकेतील ज्योतिष त्याला म्हणाले की ही कन्या लंकेत राहिल्यास तुमच्या वधाचे कारण बनेल. त्यानंतर रावणाने त्या कन्येला समुद्रात फेकले. तिथे वरुण देवाने त्या कन्येला भूमातेकडे सोपवले. पुढे शेतात नांगर चालवताना राजा जनकाला ती कन्या भेटली. त्यांनी तिचे नाव सीता असे ठेवले. पुढे रामायण कसे घडले हे आपण जाणता ना? लवकरच भेटू अजून अशा दुर्मिळ कथांसोबत.